नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन महोत्सव साजरा केला जात आहे. एकतीस जानेवारी ते आठ फेब्रुवारीपर्यंत हा उत्सव चालेल. याकरता दिग्रस येथे श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. भागवताचार्य पंडित परमपूज्य रमाकांतजी व्यास यांच्या सुश्राव्य वाणीतून संगीतमय भागवत कथा सादर केली जात आहे. तर अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सवामध्ये अनेक प्रवचनकार आणि कीर्तनकारांचं या ठिकाणी संबोधन आणि प्रबोधन सुरू झालेलं आहे. आठ फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव चालेल. दररोज सायंकाळी सात वाजता कीर्तन आणि सत्संगाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सर्व आयोजनामध्ये भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
जीवनामध्ये ह्या तीन गोष्टी आहेत, नित्य, सत्य आणि अमित शब्द आलेला आहे. सर्व संत महात्म्याचे अभंग हे पद्यरचनामध्ये मोडतात आणि गौळणी जे आहेत हे शेष अलंकारमध्ये मोडतात.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.